युवकास जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण, ॲट्रोसिटीनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी. परभणी तालुक्यातील कैलासवाडी येथे पारधी समाजातील काही ग्रामस्थ राहतात. काही कारणाने हटकर आणि धनगर समाजात वितुष्ट निर्माण झाले होते. त्याचे रूपांतर नंतर भांडणात होऊन पारधी समाजातील युवक गोविंद लिमाजी पवार याचा मनात राग धरून जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करण्यात आली आहे. सध्या गोविंद पवार यास दैठणा पोलिसांनी पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले असून अद्यापही पंचनामा करून गुन्हा दाखल करण्यात आला नाही. जीवे मारण्याचा उद्देश आणि जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याने गोविंद पवार आणि त्यांचे कुटुंब दहशतीखाली असून गावात आल्यावर आणखी मारहाण होईल असा अंदाज पवार कुटुंबीय व्यक्त करत आहेत. म्हणून सखोल चौकशी करून ॲट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि न्याय द्यावा अशी मागणी पवार कुटुंबियांकडून करण्यात येत आहे.
त्यानं मारहाण केली रात्री.
काय विशेष स- सविस्तर सांगा तुम्ही.
विशेष काहीच नाही, मी दुकानावर होतो गावातल्या, अं, सामान घ्यायसाठी गेलो होतो. ते गाडी घेऊन मागून आला अर्जुन टोळासे. माझी गाडी होती समोर अं, दुकानच्या बाजूला लावलेली. त्यानं मला गाडीहून उतरताच अरे तुरेची भाषा बोलली आणि ड्रिंकमध्ये होता.
हम्म.
त्यानं माझ्या संग गाडीतून फोर व्हीलर गाडीमधून उतरून डायरेक्ट रॉडने मारहाण केली मला त्याने.
हम्म.
आणि डोसक्यामध्ये मारले आणि इथं मारले आणि अजून मांडीला, इकडे दोन्ही पायामध्ये सुद्धा त्यानं रॉडने मारहाण केली मला.
काय जीव मारायच्या उद्देशाने मारहाण केली का?
हां, जीव मारायच्या उद्देशाने त्यानं मारहाण केलेली होती.
हम्म.
माझ्या घरचे सर्व लोक गेलेले होते कार्यक्रमाला. एकट्याला पाहून त्यांना मला मारण्याच्या प्रयत्नातून अटॅक केला होता.
काय पूर्व वैमनस्यातून काय झालं? अगोदरचे काय भांडणं वगैरे झाले कसं?
अगोदरचे काय भांडणं असे आपले भांडणं नाही, पण असंच गावामध्ये कोणासंग राहावं. पाठीमागे एक विषय झालेला आहे आपल्या गावामध्ये. गावामध्ये जे आपण सप्ताह करतो, हरिनाम सप्ताह, पारायण सप्ताह करतो, ते त्याला बंद पाडायचा होता. आपण चांगल्या लोकांशी भेटून, संघातल्या लोकांशी भेटून, अशासोबत राहून आपण सप्ताह पार पाडायला लागला. त्याचा विरोध होता, ते सप्ताह मी करायला लावला. तेव्हापासून त्याची ढूस होती माझ्यावर. याला कसं काहीतरी करायचं, याला कधीतरी मारायचं, असं त्याचं चालूच होतं त्याचं.
मारहाण झाल्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेलतात का?
हा, मारा झाल्यावर मी एकशे बाराला लगेच फोन केला.
हम्म.
एकशे बाराहून मला काय तात्काळ पोलीसची गाडी आलेली नाही. नंतर मला एकशे बाराला फोन केल्यावर त्यांनी एक ॲम्ब्युलन्स मला पाठवून दिलं. ॲम्ब्युलन्सनं मी दैठण्याला गेलो. दैठण्याहून आपले पी I Jaybhai साहेबांनी मला इथं पाठवून दिलं परभणी.
गुन्हा दाखल झालाय?
गुन्हा दाखल झालेला नाही अजून. इथं माझं कोणी फिर्यादी घ्यायला सुद्धा आलेलं नाही.
हम्म.
हो.
काय मागणी?
मागणी काय आहे, त्याला लगेच त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन दिला, लगेचच्या लगेच त्या ती तिन्ही बापलेकाला अटक करून टाका अशी मागणी. अटक जर नाही झाली तर मी इथून माझी सुट्टी झाल्यावर मी एस पी ऑफिसला अटक होईपर्यंत मी उपोषण करणार आहे. त्यांचे एकच नाही, त्यांचे मागले रेकॉर्ड बघायचे, त्याने आजपर्यंत किती त्यांच्यावर गुन्हे आहेत. गोरगरीब लोकांना त्याने कितीक जणांसंग त्याने मारहाण केली. त्याचा वाद चालूही चालू आहे. सरपंच पदात ते अडीच वर्षाचा झाला तेव्हापासून त्याचे लगातार चार महिन्याला दोन महिन्याला पर कोणा ना कोणासंग गाव प्रत्येकासंग त्याचे वाद चालू आहेत.
ठीक.